नमस्कार शिक्षक मित्र हो, संवर्ग एक badli प्रक्रिया दोन हजार पंचवीस या विषयाबाबत आज आपण बोलणार आहोत. सगळ्यांना माहिती आहे की badli प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि संवर्ग एकमध्ये ज्या शिक्षकांनी जून महिन्यामध्ये फॉर्म भरून संवर्ग एक करिता बदलीसाठी होकार दर्शवलेला आहे, ज्यांना badli हवी आहे असा ऑप्शन ज्यांनी निवडलेला आहे त्यांना त्यांच्या शाळांचे पसंतीक्रम देण्यासाठी सध्या पोर्टलवरती सुविधा सुरू झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता आपल्याला शाळांचे पसंतीक्रम द्यायचे आहेत, तर हे देत असताना कोणती काळजी घेणं आवश्यक आहे, त्याच्यामध्ये कोणत्या मुद्द्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, या सा याबद्दल आपण थोडीशी आज चर्चा करणार आहोत. तर आपण बघतो की badli संवर्ग एकमध्ये दोन आपल्याकडे प्रकार आहेत. एक म्हणजे संवर्ग एकमधून ज्यांनी बदलीस नकार दिलेला आहे, म्हणजे आपल्याला जूनमध्ये आपण संवर्ग एकचा फॉर्म भरून मला बदलीतून सूट हवी आहे असा ऑप्शन ज्यांनी निवडला, म्हणजे थोडक्यात बदलीस नकार दिलेला आहे, अशा शिक्षकांबाबत आता आपण थोडंसं बोलणार आहोत. तर ज्यांनी सं बदलीस नकार दिलेला आहे अशा शिक्षकांना आता त्यांना संवर्ग एकचा फॉर्म भरून त्यांनी बदलीतून सूट मिळावी असा ऑप्शन निवडलेला आहे, म्हणून त्यांना आता काहीच करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे त्यांना कोणताही विकल्प वगैरे सॉरी पसंतीक्रम वगैरे देण्याची या ठिकाणी कोणतीही गरज नाही आहे. त्यांना तो त्यांचा फॉर्म उघडून पाहता येईल आणि उघडून पहासुद्धा, कारण तुम्ही नक्कीच ना होकार दिला की नकार ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. म्हणून जरी तुम्ही नकार दिला असेल तरी एकदा उघडून ते बघा. आणि तुम्ही बदलीतून सूट मिळाल्यामुळे तुम्हाला आता शाळांचे विकल्प दे देता येणार नाहीत आणि तुम्ही सध्या आहेत त्या शाळेत राहतील आणि बदलीच्या सर्व टप्प्यातून त्यांना वगळलं जाईल. हे खूप महत्त्वाचं आहे की इथून पुढे कुठलेही टप्पे, म्हणजे समजा ते badli पात्र असतील, समजा पाच वर्ष झालेले आहेत, तरी त्यांची badli badli पात्रमधून सुद्धा होणार नाही, कारण त्यांनी इथे नकार दिल्यामुळे बदलीच्या सगळ्या टप्प्यांमध्ये, इवन अवघड क्षेत्रासाठी जो सातवा राऊंड आपण घेतो त्याच्यामध्ये सुद्धा त्या राऊंडमधून सुद्धा यांना या ठिकाणी वगळलेलं वगळ वगळलं जातं. म्हणून ज्यांनी नकार दिलेला आहे त्यांना आता काहीच करण्याची आवश्यकता नाही. मात्र एकदा लॉग इन करून आपण नक्कीच नकार दिला आहे का येस नोमध्ये थोडंसं गोंधळ होत होता, थोडासा तो कन्फ्युजनवाला मुद्दा त्या ठिकाणी झालेला आहे. काही जणांना नकार द्यायचा असताना सुद्धा तिथे होकार झालेला आहे किंवा होकार द्यायचा असताना नकार असं होऊ शकतं. म्हणून एकदा तुम्ही लॉग इन करून ते बघा. आणि ज्यांनी नकार दिलेला आहे त्यांना सध्या कोणताही फॉर्म भरण्याची या ठिकाणी किंवा शाळांचा पसंतीक्रम देण्याचा त्यांचा या ठिकाणी प्रश्नच येत नाही. ते सध्या आहे तेच शाळेमध्ये राहतील आणि बदलीच्या सगळ्या टप्प्यामधून त्यांना वगळण्यात येईल. आता हे झालं बदलीस नकार दिलेले शिक्षक. आता आपण बघणार आहोत संवर्ग एकमधून ज्यांनी बद ज्यांनी बदलीस होकार दिला आहे, ज्यांना badli हवी आहे अशा शिक्षकांबाबत आता आपण थोडंसं बोलणार आहोत. तर संवर्ग एकमधून बदली हवी असा ऑप्शन निवडलेल्या शिक्षकांना शाळांचा पसंतीक्रम देता येणार आहे. म्हणजे त्यांना आता शाळांचे चॉईस देता येणार आहेत की ज्यांना सूट नको आहे, ज्यांनी बदली हवी असं ज्यांनी निवडले त्यांच्यासाठी. आता हा शाळांचा पसंतीक्रम देत असताना तुम्हाला कमीत कमी एक शाळा निवडता येईल आणि जास्तीत जास्त तीस शाळा, म्हणजे तुम्ही एक दोन म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढ्या दहा, म्हणजे जास्तीत जास्त तीस आहेत आणि कमीत कमी एक या ठिकाणी तुम्हाला देता येणार आहे. आणि फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागाच तुम्हाला संवर्ग एकमधील शिक्षकांना घेता येणार आहे, रिक्त पदं घेता येणार नाही. म्हणजे समजा एखादी शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये एकही बदलीपात्र नाही तर ती शाळा तुम्हाला तिथे दिसणारच नाही, त्या पोर्टलमध्ये तो ऑप्शनच येणार नाही. म्हणून हा एक मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. तर <clears throat> त्याचप्रमाणे संवर्ग एकमधील जे उपप्रकार आहेत त्या उपप्रकारानुसार एक पॉईंट आठ एक आणि एक पॉईंट आठ पॉईंट वीस हे जे आपले उपप्रकार आहेत त्या उपप्रकारानुसार आणि शाळांच्या पसंतीक्रमानुसार बदल्या होणार आहेत, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे तुमची जी बदली होणार आहे ही संवर्ग एकमधील उपप्रकाराचा, म्हणजे आता एकच शाळा आहे, समजा अनेक शिक्षकांनी मागितली तर ती देत असताना त्यांचा उपप्रकार कोणता आहे, समजा आपण त्रेपन्न प्लसमध्ये आहे आणि एखादा एक पॉईंट आठ पॉईंट एकमध्ये आहे तर अगोदर जे आहेत त्यांना ती त्या ठिकाणी संधी भेटेल. तर हा या ठिकाणी मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर संवर्ग एकाच उपप्रकारात येणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांची बदली होणार आहे. म्हणजे जे शिक्षक एकाच उपप्रकारात म्हणजे समजा त्रेपन्न प्लसमध्ये सगळे येतात तर त्यांना त्यांची जी सेवा ज्येष्ठता आहे त्याच्यानुसार त्यांना बदली होईल. म्हणजे बदली होत असताना संवर्ग एकमधील उपप्रकार आणि तुम्ही दिलेले शाळांचे चॉईस ह्याच्यानुसार त्या बदल्या होणार आहेत. तर हे झालं ज्यांनी संवर्ग एकमधून ज्यांनी बदलीस होकार दिला आहे अशा शिक्षकांच्या बाबतीमध्ये. आता आणखी काही मुद्दे आहेत ते आता आपण पुढे चर्चा करणारच आहोत. तर यानंतर आता आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे आता आपण बघणार आहोत. तर अगोदर संवर्ग फक्त संवर्ग एकमध्ये जे शिक्षक आहेत यांच्यासाठी आता आपण कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते बघूया. म्हणजे आपल्याकडे काही असे शिक्षक आहेत की फक्त संवर्ग एकमध्ये येतात, म्हणजे ते बदली पात्र नाही आहेत, त्यांना त्या शाळेवरती पाच वर्ष झालेले नाही आहेत किंवा ते अवघड क्षेत्रामध्ये नाही आहेत. म्हणजे फक्त संवर्ग एकमध्ये जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी आपण आपण आता त्यांच्याबद्दल थोडंसं बोलणार आहोत. तर जर तुम्ही बदली पात्र नाही आहेत आणि संवर्ग एकमधून तुम्ही फॉर्म भरलेला नाही, समजा आता तुम्ही बदलीचा फॉर्मच नाही भरला, संवर्ग एकमध्ये तुम्ही आहेत, तर किंवा तुम्ही फॉर्म भरला आणि जे तुम्ही ज्या दिलेल्या शाळा आहेत त्यातली एकही शाळा तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही आहे त्या शाळेमध्येच राहणार आहेत, म्हणजे तुमची बदली त्या ठिकाणी होणार नाही. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या पसंतीची शाळा नाही मिळाली तर तुम्ही त्याच शाळेत राहतील, किंवा तुम्ही फॉर्म भरायला विसरून गेले किंवा फॉर्म भरला नाही, सबमिट नाही केला तरीसुद्धा तुम्ही त्या शाळेमध्ये राहतील. पण इथे एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, जर आपल्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र असेल आणि आपण सेवाज्येष्ठ असाल, बऱ्यापैकी सेवाज्येष्ठता तुमची असेल, तर अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये ही बदली प्रक्रियेनंतर जो सातवा राऊंड असतो तिथे जर समजा रिक्त जागा राहिल्या, अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये शिक्षक नाही म्हणजे बदलीने नाही गेले आणि त्या ठिकाणी जागा रिक्त राहिल्या, तर सातव्या राऊंडमध्ये त्या जागा भरताना आपला विचार केला जाऊ शकतो, म्हणजे त्या ठिकाणी सिनियरिटीप्रमाणे आपला नंबर त्या ठिकाणी लागू शकतो. म्हणून जे शिक्षक असे आहेत की जे फक्त ब संवर्ग एकमध्ये येतात आणि ज्यांनी बदलीसाठी होकार दर्शवलेला आहे, अशा शिक्षकांनी जास्तीत जास्त शाळांचा पसंतीक्रम देऊन आपल्याला योग्य ती शाळा मिळवणं, ह्या टप्प्यामध्ये शाळा मिळवणं योग्य राहील, कारण मग अवघड क्षेत्रातील शाळा भरताना आपल्याला अडचण येऊ शकते. आता अशा वेळी आपण बदली पात्र नाही तरी विचार केला जाऊ शकतो, कारण का कारण जी आरमध्ये तसं स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्यांची सेवा ही त्या शाळेमध्ये पाच वर्ष झाली नसेल अशा शिक्षकांचाही त्या ठिकाणी विचार केला जाईल. पण अशा जर शाळा जर म्हणजे हा जो डिफिकल्ट एरिया जे असतो राऊंड, तर त्या ठिकाणी जागा रिक्त राहिल्या तरच तो घेतला जाईल किंवा तरच त्या ठिकाणी आपली बदली होईल. आता ह्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला आपलं जे लॉग इन आहे ते पोर्टलवरती लॉग इन करून लिस्टमध्ये जाऊन डिफिकल्ट एरिया लिस्ट आहे त्या लिस्टचा आपल्याला अभ्यास करणं आवश्यक आहे की आपण नक्की कोणत्या टप्प्या आपण किती सिनियर आहोत, जिल्ह्याची संपूर्ण ती यादी असते आणि त्या यादीचा अभ्यास करणं या ठिकाणी आवश्यक ठरतं. तर तुम्ही जे संवर्ग एकमध्ये आहे, ज्यांनी होकार दिलेला आहे त्यांनी जास्तीत जास्त शाळां टाकून आपली बदली करून घेणं या ठिकाणी योग्य राहील. तर हा एक मुद्दा या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे, कारण नंतर मग सातव्या टप्प्यामध्ये आपल्याला या ठिकाणी अडचण येऊ शकते. पण हे सगळं जर तरवर आहे, शक्यता आहेत, बदली तशी होईलही किंवा होणार पण नाही. मात्र आपण हा जो निर्णय आहे तो तुम्ही सर्वस्वी विचार करून आपण स्वतः घेणं हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांनी हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. आता यानंतर आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, काही शिक्षक असे आहेत की संवर्ग एकमध्ये पण येतात आणि बदली पात्र पण आहेत किंवा अवघड क्षेत्रामध्ये त्यांची सेवा तीन वर्ष झाल्यामुळे बदली अधिकारमध्ये पण आहेत. म्हणजे समजा आता पहिला गट आपण घेऊया की जे संवर्ग एकमध्ये पण आहेत आणि बदली पात्रमध्ये पण आहेत, म्हणजे ज्यांना त्या शाळेवर पाच वर्ष पण झालेले आहेत आणि त्यांना संवर्ग एकमध्ये पण ते येतात येतात. तर मग अशा वेळी काय करायचं, म्हणजे अशा शिक्षकांच्या बाबतीत कोणतं गोष्टीच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर आपण संवर्ग एकमधून शाळांचे पसंतीक्रम नाही दिले किंवा तुम्ही फॉर्म नाही भरला किंवा तुम्ही फॉर्म भरला परंतु तुम्हाला अपेक्षित शाळा नाही मिळाली, त्याच्यापैकी तुम्ही दिलेल्या पसंतीक्रमानुसार शाळा नाही मिळाली, तर मात्र तुम्हाला badli पात्र असल्यामुळे संवर्ग चारमध्ये म्हणजेच badli पात्रमधून पुन्हा तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. म्हणजे त्या ठिकाणी मग badli पात्र म्हणून तुम्हाला गणलं जाईल आणि तेव्हा तुम्हाला फॉर्म भरणं हे क्रमप्राप्त आहे, म्हणजे त्या ठिकाणी ते फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे. तर हा एक मुद्दा लक्षात घ्या की जे संवर्ग एकमध्ये आहेत आणि badli पात्र पण आहेत यांनीसुद्धा आपल्याला संवर्ग एकमध्येच आपल्याला जी चांगली शाळा आहे ती भेटेल या दृष्टीने शाळांची आपल्याला चॉईस द्यायची आहे, कारण अन्यथा तुम्हाला परत badli पात्रमधून सुद्धा या ठिकाणी संधी मिळणार आहे. यानंतर आणखी एक आहे त्याच्यामध्ये की काही शिक्षक हे अवघड क्षेत्रामध्ये त्यांना तीन वर्ष सेवा केल्यामुळे badli अधिकार त्यांना मिळतो. एनटायटल लिस्टमध्ये त्यांचं नाव जर असेल आणि संवर्ग एकमध्ये पण असेल, जर त्यांनी संवर्ग एकमधून badli घेतली तर त्यांचं एनटायटल लिस्टमधलं नाव नंतरच्या टप्प्यामध्ये कमी होईल. आणि जर त्यांनी आणि जर त्यांनी संवर्ग एकमधून फॉर्म भरल्यानंतर त्यांचं त्या ठिकाणी badli नाही झाली तर त्यांना अवघड एनटायटल लिस्टमधून सुद्धा अर्ज करता येणार आहे. तर हा एक मुद्दा या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता इतर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ह्याच्यासाठी याबाबतही आपण थोडंसं बोलूया. तर आता इतर महत्त्वाचे मुद्दे कोणते, तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, you DISE code. आपण या ठिकाणी शाळांचे पसंतीक्रम भरताना you DISE कोडची खात्री करणं गरजेचं आहे. कारण काय होतं, जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये एकाच नावाच्या शाळा असतात आणि अशावेळी काय होतं, आपण आपल्या डोक्यामध्ये एक शाळा असते आणि आपण त्या दृष्टीने ती शाळा निवडतो आणि you DISE code जर चुकीचा निवडला तर आपल्याला ज्या शाळेमध्ये जायचं आहे ती शाळा सोडून दुसऱ्या शाळेमध्ये आपली badli होऊ शकते. म्हणून शाळांचं जर तुम्ही फक्त नावावरती न जाता you DISE कोडने सुद्धा खात्री करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तसेच आता तुम्ही चॉईस देत आहात तर चॉईस देत असताना तुम्ही संवर्ग एकमध्ये कोणत्या उपप्रकारामध्ये येतात, तुमची सेवा ज्येष्ठता किती आहे आणि badli पात्र शिक्षकांच्या जागा आपल्यामध्ये किती आहेत आणि तुम्हाला कुठली शाळा सोयीची आहे, म्हणजे तुम्ही सोयीच्या शाळेपासून तुमचाच पसंतीक्रम ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे किती जणांनी किती शाळा टाकल्या असा विचार न करता तुम्हाला जी सोयीची शाळा आहे त्याप्रमाणे तुम्ही टाकत जायचं आहे. हे टाकत असताना मग तुम्ही संवर्गमधील उपप्रकार, सेवा ज्येष्ठता याचाही तुम्हाला विचार करायचा आहे. एकदा जर तुम्ही संवर्ग एकमधून badli badli घेतली तर नंतर तीन वर्ष आपणास संवर्ग एकमधून badli घेता येत नाही, म्हणजे पुन्हा आपली badli संवर्ग एकमधून घेता येत नाही. मात्र तुम्ही नकार मात्र देऊ शकता, म्हणजे तीन वर्ष फक्त तुम्हाला badli घेता येणार नाही, नकार मात्र देता येईल. हे या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षामध्ये घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे <clears throat> पोर्टलवरती तुम्हाला फॉर्म जो आहे तो सेव्ह, जसं जसं शा तुम्ही शाळा भरल्यानंतर सेव्ह करणंही आवश्यक आहे. सेव्ह झाल्यानंतर मग मात्र तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. जर आपण फॉर्म फक्त सेव्ह करून ठेवला तर तो सबमिट होणार नाही आणि त्याचा विचार केला जाणार नाही, म्हणून फक्त सेव्ह करून ठेवणं अपेक्षित नाही, तर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल आणि ओ टी पी भ टाकल्यानंतर तुमचा पूर्णतः फॉर्म हा badli प्रक्रियेची तुमची पूर्ण प्रोसेस या ठिकाणी होईल आणि तुम्हाला तुमचा जो भरलेला फॉर्म आहे त्याची एक प्रत तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये तुमच्या ईमेलवरती प्राप्त होईल. समजा ईमेलवरती नाही आली तर तुम्ही पोर्टलद्वारे सुद्धा ती मिळवता येते का हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. म्हणजे आपण जो फॉर्म भरणार आहोत त्याची एक प्रत आपल्याकडे असणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर हे संवर्ग एकमध्ये badli करत असताना आपल्याला ह्या काही ज्या गोष्टी आहेत त्याचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. badli प्रक्रियेकरता वेगवेगळे जे शासन निर्णय आहे, जी आर आहेत, नवीन नियम आहेत, ह्या नियमांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हा सगळा अभ्यास करून जो काही निर्णय असेल तो निर्णय आणि शाळांचे चॉईस हे तुम्ही पूर्ण विचार करून देणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि ह्या ब badli प्रक्रियेबाबत किंवा संवर्ग एकमध्ये किंवा इतर कोणत्याही संपूर्ण badli प्रक्रियेबाबत आपणास काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि तुम्हाला संवर्ग एक सध्या संवर्ग एक सुरू आहे तर संवर्ग एकच्या शिक्षकांना badli करता या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी वेळेमध्ये जो आपल्याला टाईम दिला आहे त्या टायमिंगमध्ये तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरावा, कारण जेणेकरून शेवटच्या दिवशी घाई होऊ नये. तुम्ही फॉर्म भरल्यानंतर पुन्हा एकदा विड्रॉ करून पुन्हा भरू शकता, काही चुकलं तर तर आपल्याला तो फॉर्म पुन्हा एकदा भरता येतो. तर काही शंका असल्यास नक्की विचारा. धन्यवाद.